उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पहाटे सहा वाजल्यापासून I T park hinjawadi त विविध समस्या सोडवण्यासाठी दौऱ्यावर आहेत. रस्त्याच्या आणि वाहतूक कोंडी समस्येसाठी थेट आता अजित पवारच रस्त्यावर उतरलेत. सरकारी रस्ता अडवणाऱ्या व्यक्तींवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तीनशे त्रेपन्न कलमानुसार गुन्हे दाखल करा, त्यांना उचला असा स्पष्ट आदेश पीएमआरडी आणि संबंधित प्रशासनाला अजित पवारांनी दिलाय. रस्त्याला विरोध करणाऱ्या स्थानिकांना मोबदला देऊ असं अजित पवारांनी सांगितलंय. तसंच रॉंग साईडनं जाणाऱ्याला टायरमध्ये घालून मारा असे थेट आदेश अजित पवारांनी दिलेत. अजित पवारांनी त्यांच्या खास शैलीत कसा दम भरलाय बघूयात.
कधी कधी काही मोटरसायकलवाले पण इकडे तिकडे बघतात, हळूच ओव्हरटेक कुठंतरी तिकडं रॉंग साईडने जाण्याचा प्रयत्न करतायत. असा माणूस सापडला तर ते मुलगा किंवा व्यक्ती किती मोठ्या बापाची असली तरी त्याला टायरमध्ये घेऊन असाच जोडायला सांगणार आहे की त्याला दहा पिढ्या आठवल्या पाहिजे. अजिबात नियम कुणी तोडू नका, मग तो ajit pawar असो नाहीतर अजित पवारांचा कुणी आणखीन नातेवाईक असो.
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड तीनशे त्रेपन्न दाखल करा आणि जे आडवं त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण टीडीआर देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
एकदम थाप मारली की ajit pawar सात वाजता पूजा अर्चा करून आले. मी गळ्याच्या खोटं बोलत नाही, माझ्या आयुष्यात मी कधी पूजा अर्चा केली नाही. मी पूजा अर्चा करतो या लोकांची करतो. ज्याचा स्वतःवर विश्वास नसतो तो म्हणतो देवा पावरे पाव. अरे तू काम केलं तर देव पावणारच आहे. हे जे काही आहे ही अंधश्रद्धा आहे.